तर आज मी तुम्हाला घेऊन जाणार आहे तुळशीबागेपेक्षाही स्वस्त आणि मस्त अशा मार्केटमध्ये. आणि या मार्केटमध्ये किराणा मालाच्या सामानापासून तर माणसांपर्यंत, लहान बाळांपर्यंत, लेडीज म्हणा किंवा सगळ्यांचे कपडे, सगळ्यांच्या एक्सेसरीज सगळं काही मिळतं. या मा मला असं वाटतं तुळशीबागेपेक्षाही हे मार्केट खूप मोठं आहे. आता तुम्ही बघू शकता की बरेचसे शॉप बंद आहे आणि हे सगळे होलसेलचे किराणा शॉप, होजेरी मार्केट असे आहेत हे सगळे शॉप. आणि इथे आता मी खूप लवकर गेलेली त्यामुळं गर्दी नाही आहे, नाहीतर इथं चालायलासुद्धा जागा नसते. आणि हे मार्केट आहे पिंपरीमधलं. तर हो, हे पिंपरीचं मार्केट आहे. मी इथं गेलेली माझ्या मुलीच्या बड्डेसाठी, बड्डेची शॉपिंग करायला, थोडंसं तिला डे तिच्या बड्डेसाठी डेकोरेशनचं सामान मला घ्यायचं होतं म्हणून मग मी गेलेली. आणि तिथं गेल्यानंतर मला एक आयडिया आली की आपण आपल्या मुलीच्या बड्डेची शॉपिंग म्हणा किंवा सगळ्या गोष्टी कुठून केल्या हे आपण एक दाखवण्याचा प्रयत्न करूया. आणि अंडर बजेट म्हणजे एकदम कमी बजेटमध्ये मी कशा पद्धतीने माझ्या मुलीचा बड्डे सेलिब्रेट केला हे सुद्धा मी दुसरा व्हिडिओ घेऊन येणार आहे. तर तो व्हिडिओ तुम्हाला बघायचा असेल तर नक्कीच तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करू शकता. तुम्ही बघू शकता किती छान प्रकारे इथे ह्या पर्स होत्या, मला घ्यायची होती पण माझं बाळ मला म्हटलेलं की मी ही पर्स घेणार नाही, तिला नाही आवडली, मला तरी खूप आवडली होती. खालची जी होती ती वन फिफ्टीला होती आणि ही वरची जी हॅटच्या साईजची होती ती टू हंड्रेडला होती. खूप सुंदर आणि खूप रिझनेबल रेटमध्ये इथं सगळ्या गोष्टी मिळतात. ॲक्सेसरीज म्हणा किंवा मग सगळ्या ड्रेसेस म्हणा. आता मी माझ्या मुलीच्या बड्डेसाठी जो ड्रेस घेतला आहे तो सुद्धा मी इथूनच घेतला. तिच्या बड्डेचं डेकोरेशनसुद्धा मी इथून घेतलं आणि सगळं काही मी अंडर बजेटमध्ये अगदी पाच हजाराच्या आतमध्ये सगळ्या गोष्टी बसवण्याचा प्रयत्न केला. आणि मी तसा व्हिडिओ घेऊनसुद्धा येणार आहे, नक्कीच तुम्ही तो व्हिडिओ नक्कीच बघा. तर आता तुम्ही बघू शकता किती छान प्रकारे इथं सगळे कपड्याचे शॉप आहे आणि खूप खूप जास्त कमी रेटमध्ये हे कपडे सगळे मिळतात. खूप कमी म्हणजे जसं की दोनशे तीनशेपासून स्टार्टिंग आहे इथं टॉप्सची. आणि इथे ब्लाऊजसुद्धा मिळतात रेडीमेडवाले. बऱ्याच काही गोष्टी अशा आहेत की मिळतात. तुळशीबागेत तरी कमी व्हरायटी, इथं एवढ्या व्हरायटीने बघायला मिळतं. तुळशीबागेत फक्त मला असं वाटतं की ज्वेलरी वगैरे जेवढी मिळते ना तेवढी इथं ज्वेलरीचं नाही आहे. कपड्याचं म्हणा की सगळ्या गोष्टी म्हणजे ऑलमोस्ट बॅलेन्समध्ये मिळतात, पण खूप छान असं मार्केट आहे. तुळशीबागेत फक्त ज्वेलरीवर खूप जास्त फोकस आहे आणि कपडे आणि ज्वेलरी या दोन गोष्टी बऱ्यापैकी मिळतात. आता इथे तुम्ही बघू शकता माणसांसाठी, जेंट्ससाठी सुद्धा इथं शॉपिंगसाठी आहेत, पण तुळशीबागेत तसं नाही आहे. म्हणून मग हे मार्केट मला जवळसुद्धा पडतं आणि गेलं तर सगळं काही घेऊन येतात, म्हणून मी इथंच जाते. आता ह्या हा आहे तो शगुन चौक आणि तिथून पुढं गेले की सगळे मोबाईल शॉपी, कर्टन्स, हार्डवेअरचे शॉप आहेत. आता माझ्या घरातले जे मी लाईटिंग करून घेतले, स्पॉटलाईट म्हणा, सिलेंडर लाईट, मी जे कोणते सिलिंग लाईट, जे काही लाईटिंग केली आहे ते सगळे मी या मार्केटमधून शॉपिंग केलेली आहे. जर तुम्हाला त्या गोष्टीची सुद्धा माहिती हवी असेल तर मला नक्कीच कमेंट करा, मी सगळ्या गोष्टी तुम्हाला सांगेल. तर इथे तुम्ही बघू शकता सगळे समोरून सगळे मोबाईलचे शॉपिंग, मोबाईल रिपेअर करून म्हणा किंवा नवीन घ्यायचं असेल तर तुम्ही नक्कीच इथे जाऊ शकता. खूप मोठं मार्केट आहे.
इथे लाईटिंग्ससुद्धा खूप सुंदर सुंदर शॉप आहे लाईटचे. आता मी इथे कर्टन्स घ्यायला चालली आहे कर्टन्सच्या शॉपमध्ये. आता इथं माझा ॲक्च्युली प्रॉब्लेम असा झाला की मला कर्टन घ्यायचे होते आणि त्यानंतर बरीच शॉपिंग मी करायची राहून गेली आणि माझा व्हिडिओ व्हिडिओ घ्यायचा राहून गेला, कारण की माझा फोन बंद पडलेला होता, फोन पूर्ण स्विच ऑफ झाला, त्यामुळे मी इथून पुढं व्हिडिओ नाही करू शकले. पण शॉपिंग मी खूप केलेली. नक्कीच तुम्हाला पाहायचं असेल, तुम्हाला जाणून घ्यायचं असेल मी काय शॉपिंग केली आहे किंवा ह्या मार्केटमध्ये जर तुम्हाला अजून व्हिडिओ पाहिजे असेल डिटेलमध्ये की काय मिळतं, कसं मिळतं, शॉपमध्ये जाऊन दाखव वगैरे, नक्कीच मी घेऊन येईन. प्लीज मला कमेंट करा तशी जर पाहायचं असेल तर, कारण की मोबाईल बंद पुढं तरी व्हिडिओ नाही आहे.
आणि इथून पडला जसं की मी सांगितले त्या पद्धतीने.
कर्टन्स कोणते घेतलेत हे पण मी तुम्हाला दुसऱ्या व्हिडिओमध्ये नक्कीच दाखवेल. आणि माझ्या मुलीचा मी बड्डे पाच हजाराच्या आतमध्ये अगदी अंडर बजेटमध्ये मी कशा पद्धतीने सेलिब्रेट केला ते मला कमेंट करा, नक्कीच मी तुमच्यासाठी घेऊन येईल. तिच्या बड्डेची शॉपिंग म्हणा, तिचा ड्रेस किंवा मग तिचा केक कशा पद्धतीने मी डेकोरेशन या सगळ्या गोष्टी किंवा जेवण मी जे काही ठेवलं आहे ते या सगळ्या गोष्टी मी पाच हजाराच्या आतमध्ये केल्या आहे. जर तुम्ही कमेंट केली तर मी नक्कीच शेअर करेन.